आत्तापर्यंत आपण इन्कम टॅक्सबद्दल बरीच माहिती घेतली आणि सविस्तर स्वरूपात इन्कम टॅक्सची गणना कशी करायची ते देखील पाहिलं. यामधील सर्वात महत्त्वाच्या पायऱ्या म्हणजे इन्कम टॅक्सची योग्य ती गणना करून वेळेत कर भरणं आणि त्याचबरोबर इन्कम टॅक्स रिटर्न भरून औपचारिकता पूर्ण करणं. इन्कम टॅक्स रिटर्न भरताना तुम्ही नक्की कुठला फॉर्म भरायचा याबद्दल योग्य ती खात्री करूनच तुमचा ITR file करणं आवश्यक असतं. ITR फॉर्मचे एकूण 7 प्रकार आहेत. तुमच्या उत्पन्नाचा स्रोत आणि श्रेणीनुसार तुमच्या ITR फॉर्मचा प्रकार ठरतो. आता आपण ITRच्या विविध प्रकारच्या फॉर्म्सविषयी जाणून घेऊ. ITR form क्रमांक 1 किंवा ज्याला सहज असं देखील म्हणतात. तुमची वार्षिक मिळकत 50 लाखांपर्यंत असेल तर या फॉर्मसाठी तुम्ही पात्र होता. ITR form क्रमांक 2 म्हणजेच तुमची मिळकत 50 लाखांपेक्षा जास्त असेल तर या फॉर्मसाठी तुम्ही पात्र होता. ITR form क्रमांक 3, तुम्ही व्यावसायिक आहात किंवा सूचीबद्ध नसलेल्या कंपनीचे शेअरधारक असाल तर तुम्ही या फॉर्मसाठी पात्र होता. ITR form क्रमांक 4 किंवा सुगम, तुम्ही जर व्यावसायिक असाल किंवा फ्रीलान्सर असाल किंवा तुमच्या सर्व्हिसेसच्या मोबदल्यात तुम्हाला उत्पन्न मिळत असेल, जसं की डॉक्टर, वकील, तर तुम्ही या फॉर्मसाठी पात्र होता. ITR form क्रमांक 5, ज्या संस्थेची नोंदणी LLP, AOP आणि BOIच्या अंतर्गत झाली असेल त्या संस्था या फॉर्मसाठी पात्र होतात. ITR form क्रमांक 6, ज्या कंपन्या सेक्शन 11च्या अंतर्गत सूट घेत नाहीत त्या संस्था या फॉर्मसाठी पात्र होतात. ITR form क्रमांक 7, ज्या संस्था धर्मादायी संस्थेच्या अखत्यारीत येतात त्या संस्था या फॉर्मसाठी पात्र होतात. आता तुम्हाला इन्कम टॅक्स भरण्यासाठी कुठला फॉर्म योग्य आहे याबद्दल कल्पना आलीच असेल. इन्कम टॅक्स फाईल करण्यासाठी तुम्हाला इन्कम टॅक्सच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्यायला लागेल. www.incometaxindiaefiling.gov.in/home या वेबसाईटवर अधिकृतपणे नोंदणी करायला लागेल.
नोंदणी करताना पॅन कार्डची माहिती, तुमची किंवा ज्या संस्थेसाठी तुम्ही इन्कम टॅक्स भरत असाल त्याबद्दलची सर्व माहिती, नाव, पत्ता, संपर्क माहिती, मोबाईल क्रमांक आणि ईमेल ॲड्रेस ज्यावर OTP पाठवून पडताळणी केली जाते अशी सर्व माहिती तुम्हाला भरायला लागते. वेबसाईटवर अधिकृत नोंदणी झाल्यावर खालीलप्रमाणे इन्कम टॅक्स रिटर्न भरावा. पायरी क्रमांक 1, तुमच्या मिळकतीची आणि त्यावर लागू होणाऱ्या कर रकमेची गणना करा. पायरी क्रमांक 2, सर्टिफिकेट आणि फॉर्म 26AS वेबसाईटवर अपलोड करा. पायरी क्रमांक 3, तुमच्यासाठी योग्य त्या ITR फॉर्मची निवड करा. पायरी क्रमांक 4, ITR utility form download करा. पायरी क्रमांक 5, डाउनलोड केलेल्या फॉर्ममध्ये योग्य ती माहिती भरा. पायरी क्रमांक 6, भरलेली माहिती पुन्हा एकदा नीट तपासून पहा. पायरी क्रमांक 7, फाईल XML फॉर्मॅटमध्ये बदला. पायरी क्रमांक 8, इन्कम टॅक्स पोर्टलवर XML file upload करा. पायरी क्रमांक 9, या ठिकाणी तुम्हाला ITR-V हा ॲक्नॉलेज फॉर्म मिळतो आणि इथे तुमची इन्कम टॅक्स रिटर्न फाईल करण्याची प्रक्रिया समाप्त होते.
वरील ITR फॉर्मचे प्रकार आणि इन्कम टॅक्स रिटर्न फाईल करण्याची प्रक्रिया ह्याबद्दल माहिती पाहिली. तुम्हाला ती किती समजली आहे हे आता पाहू. प्रश्न क्रमांक 1, ITR फॉर्मचे एकूण किती प्रकार आहेत? उत्तर 7. प्रश्न क्रमांक 2, इन्कम टॅक्स फाईल करताना कुठले ओळखपत्र असल्याशिवाय प्रक्रिया पूर्ण करता येत नाही? पर्याय अ आधार कार्ड, पर्याय ब पॅन कार्ड. उत्तर पर्याय ब पॅन कार्ड. मराठी भाषेतील अर्थशिक्षणाविषयी नवीन व्हिडिओ पाहण्याकरिता आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. अर्थशिक्षणाच्या ह्या उपक्रमामध्ये भाग घेतल्याबद्दल मनापासून धन्यवाद.